पंढरीनाथ भगवान की जय। राजा रामचंद्र महाराज की जय। पवनसुत हनुमान की जय। शक्ती निजबळे येऊ पाहे, लक्ष्मण बाणी पिटीत जाये। शक्ती उसने घेविन लाहे, दुर्धर घाये हानित।
ओम नमो जे अध्याय 1 प्रतिपाद्याय स्वस्वाध्यात्मरूपा देवा तूची गणेशु सर्व कायात्मती प्रकाशु मने निवर्ती दासु अवधारी जोजी.
शक्ती.
म्हणजे त्या ठिकाणी काय झालेलं आहे की अशी रावणानं ही शक्ती सोडली. कोणावर? लक्ष्मणरायावर. आणि ती शक्ती काय झालेली आहे, तिथे बरोबर विजेचा प्रकाश जसा पडतो त्या प्रकारचा प्रकाश पडल्या गेला आणि तिथून ती शक्ती कडकड कडकड करीत आकाश पंथानं फिरत येऊ लागलेली होती. कोणावर? आमच्या लक्ष्मणरायावर.
शक्ती तळपुनी गुप्त गते, अंगी आदळावया पटपती. लक्ष्मण खडग घेऊन हाते, उडविली मागुती सत्यलोका.
त्या ठिकाणी काय केलेलं आहे लक्ष्मणरायानं? शक्ती आलेली पाहिलेली आहे. पाहून काय केलेलं आहे? हातामध्ये खडगा घेतला आणि खडगा घेऊन काय केलेलं आहे, त्या शक्तीच्या तोंडावर खडगा हाणलं. हाणल्याबरोबर शक्ती काय झालेली आहे, वापस परतलेली आहे. अशा प्रकारची अवस्था झाली.
खडगदायाच्या खणाने शक्ती छेदिता रंग गणे, तिने उसळल्या गगने, जेवी तारांगणे नभ शोभा.
त्या ठिकाणी काय झालेलं आहे, अशी शक्ती मग तोंडावर खडगा हाणल्याबरोबर धड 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 ती शक्ती काय झाली, रावणाकडे वापस गेली. वापस गेल्याच्या नंतर पुन्हा रावणानं प्रयत्न करालेला आहे. कोणावर? लक्ष्मणरायावर सोडण्यासाठी. अशी अवस्था आहे.
लक्ष्मणासता सविचित होऊ न शके शक्तिपात, हे जाणून लंकानाथ करील छळ नार्थ ते ऐका.
म्हणजे लक्ष्मणराय काय करायलेले आहेत, शक्तीला हाणालेले आहेत, वापस करायलेले आहेत. तर या शक्तीचा रावण काय म्हणतो, या शक्तीचा काय करेल लक्ष्मण, नाश करेल बरं काय, अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी बोलू लागला.
लक्ष्मण अति गाढा सूचक संधाने नित्य निधडा, शक्ती घेऊन दियांग कडा, लाविले वेडा लंकेशा.
त्या ठिकाणी काय झालेलं आहे? शक्ती आली, आल्याबरोबर लक्ष्मण वीर कसा आहे? अति गाढा आहे आणि निद्रा आहे बरं का. अशा प्रकारची शक्ती ती आल्याबरोबर लक्ष्मणरायानं पुन्हा त्या शक्तीला खडगा हाणला.
श्रीवधाची खोटी बातमी रावण उठवितो, लक्ष्मण पडावया दुचित. छळन करी लंकानाथ, रणी मारिला रघुनाथ हो.
त्या ठिकाणी रावणाने काय केलेलं आहे, अशा प्रकारचा विचार केला. रावण हा कसा आहे? कपटी आहे बरं का. त्याच्याकडे विद्या पुष्कळशी होती. 14 चौकड याचं राज्य होतं. अशा प्रकारची त्याची अवस्था असणारी, त्याला सहा शास्त्र, 18 पुराण, चार वेद मुखोद्गत होते बरं का. आणि मायावी मंत्र तंत्र हेही त्याला मुखोद्गत होते. अशा प्रकारचा तो रावण काय बोललेला आहे? असे रामचंद्र प्रभू असणारे आणि माझ्या बाणानं मेले बरं काय.
रावणाच्या निज बाणी राम पडिला रणांगणी, लक्ष्मण ऐकता वाणी काया वाचा मन विकळ गेला.
त्या ठिकाणी रावणानं वल्गना केलेली आहे. कुठं? त्यानं आपल्या सैन्यामध्ये वल्गना केली आणि माझ्या रावणाच्या बाणानं काय झालेलं आहे? रामचंद्र प्रभू पडलेला आहे बरं का रणाच्या ठिकाणी. म्हणून त्या ठिकाणी काय झालेलं आहे? लक्ष्मण रायाची नजर चाचरी झालेली आहे. अशा प्रकारची अवस्था झाली.
मन झाले संचित, धनुष्य विकळ गेला हात, राम विरहे अति दूषित, तव शक्तिपात आदळला.
अशा प्रकारची त्या ठिकाणी लक्ष्मणाच्या अंगाला काय झालं? चाचरी आल्यासारखी झाली आणि हात धनुष्यावरचा सरकला. सरकल्यावर तो बाण काय झालेला आहे? बाजूला गेला. बाजूला गेल्याच्या नंतर ती शक्ती कुठे येत आहे? लक्ष्मणरायावर येत आहे, लागत आहे बरं काय.
दुःखित लक्ष्मणावर शक्तीचा प्रहार, शक्ती भेदता हृदयासी राम.
असं म्हणजे त्या ठिकाणी
शक्ती हरी. दूषित रामावर शक्तीचा प्रहार, शक्ती भेदता हृदयाची, राम लक्ष्मण सौमित्रासी शक्ती भेद झाला हृदयाची हो.
असं म्हणजे त्या ठिकाणी काय झालेलं आहे? दूषित झालेलं आहे. कोण? लक्ष्मण राया. असा कसा झाला माझा बंधू या रणाच्या ठिकाणी कसा पडला आणि काय नाही?
त्या ठिकाणी चाचणी गेली. चाचणी गेल्याच्या नंतर ती शक्ती आलेली आहे आणि लक्ष्मणाच्या हृदयाला लागलेली आहे.
व जेथे श्रीरामाचे स्मरण तेथे सर्वदा नर घे मरण. शक्ती बापुडी ते कोण वरकांती जाण लागली.
असं म्हणजे त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूचं सतत चिंतन आहे, श्रवण करणारे आहेत. आणि त्या ठिकाणी काय झालेलं आहे, शक्ती आलेली आहे. या शक्ती भजनाच्या पुढे काही करू शकत नाही बरं का. रामनामाच्या पुढे शक्ती बापुडी आहे, तिची ताकद चालत नाही आहे. कशाच्या पुढे? रामनामाच्या पुढे. अशा प्रकारची या शक्तीची अवस्था आहे.
हृदयी लागताची शक्ती लक्ष्मण विकळ पडला अक्षते, ते देखुनी रघुपती कृपा निवती गहिवरला.
त्या ठिकाणी काय झालेले आहे, शक्ती आली, शक्ती येऊन हृदयाला लागली. <coughs> लागल्याच्या नंतर लक्ष्मण राया विकळ आणि मूर्छागत पडलेले आहेत बरं का. धन्यवाद. अशा प्रकारची अवस्था झाली. झाल्याच्या नंतर रामराया काय झालेले आहेत, असं कसं झालं आणि काय नाही, हा माझा बंधू कसा या रणाच्या ठिकाणी पडलाय.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजनाथ महाराज की जय, राजा रामचंद्र महाराज की जय.
जय.